इचलकरंजी इथं पंचगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे नागरी वस्तीत पाणी शिरलं. पुरामुळे प्रापंचिक साहित्य आणि शेती पिकांचंही मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शासनानं पूरग्रस्तांना नुकसान भरपाई देण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं प्रांताधिकाऱ्यांकडे केली आहे. इचलकरंजीतील पंचगंगा नदीला mahapur आलाय. परिणामी नदीकाठच्या मळे भागासह नागरी वस्तीत पुराचं पाणी शिरलं असून पूरग्रस्त भागातील शेती पाण्याखाली गेली आहे. शेतातील पिकं आणि घरात पाणी शिरल्यानं प्रापंचिक साहित्याचंही मोठं नुकसान झालंय. प्रशासनानं पूरग्रस्त नागरिक आणि जनावरांची उत्तम सोय केली आहे. मात्र गृहोपयोगी साहित्य आणि शेतातील पिकाचं झालेलं नुकसान भरून न येण्यासारखं आहे. त्यामुळे शासनानं पूरग्रस्तांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केली आहे. या मागणीसाठी शिष्टमंडळानं प्रांताधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिलं. शिष्टमंडळात रवी गोंदकर, राजेंद्र निकम, प्रताप पाटील, मनोहर जोशी, शहाजी भोसले, महेश शेंडे, अर्जुन माळी, सचिन दरिबे, विशाल पाच्छापुरे, सचिन माने, अंजली आगलावे यांचा समावेश होता.